मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ हा आहे की तुम्ही मागच्या जन्मात थोडेफार पुण्य केलेले असावे, कारण मी तुम्हाला जी तकनीक शिकवणार आहे ती मला माझ्या मागच्या जन्माच्या थोड्याफार पुण्यानेच माझ्याकडे आलेली असावी असे मी मनोमन मानतो व ईश्वराचे किंवा निसर्गाचे अत्यंत आभार मानतो. सर्वात अगोदर आपल्याला मी हे सांगू इच्छितो की निरोगी शरीर आणि शांत मन ही सर्वात मोठी धनसंपत्ती आहे. जर आपले शरीर निरोगी नसेल तर आपल्याकडे कितीही धन संपत्ती असेल तर तिचे आपल्याला काहीच उपयोग होत नाही व आपले मन शांत नसेल तर आपण अस्वस्थ बेज व बेचैनच व दुःखातच जीवन जगत असतो. मित्रांनो, सर्वजण सांगतात की विचार विचार बदला, भाग्य आपोआप बदलेल. मात्र हे विचार कसे बदलायचे ते आपल्याला माहीत नसते. याचीच तर जपानी तकनीक मी आपल्याला शिकवणार आहे. या विद्येच्या सहाय्याने आपल्यातील नकारात्मक विचार निघून जातात, सकारात्मक आपल्यामध्ये येणार आहे. आपले आयुष्य सुख, समृद्धी व आनंदाने भरून जाणार आहे. आपल्याला मधील अपयश, भय, चिंता, नैराश्य, ग्रहदोष, शारीरिक मानसिक पीडा नष्ट होणार आहेत. या सर्व गोष्टीपासून आपल्याला मुक्ती हवी असेल तर खालील फोन नंबरवर ताबडतोब फोन करा व दुःख आजारापासून मुक्ती मिळवा, ती पण घर बसल्या. मित्र हो, परमेश्वराने म्हणा किंवा निसर्गाने म्हणा, आपल्याला या धर्तीवर सुख, समाधान व आनंदी जगण्यासाठी पाठविले आहे. कारण या निसर्गामध्ये सूर्य सारख्या प्रमाणात प्रकाश देतो, हवा मुबलक प्रमाणात मिळते, चिमण्या पाखरं चिवचिव करतात, डोंगर दऱ्यासारखे व मोहक दिसतात, झाडे मुबलक प्रमाणात फुले फळे देतात. या सर्व गोष्टी आपल्याला मुबलक प्रमाणात मिळतात. निसर्ग आपल्याला मुबलक प्रमाणात हवा व पाणी देतो. तो गरीब व श्रीमंत असा कोणताही भेदभाव करत नाही. सर्व नि निसर्गातील वातावरण हे अत्यंत सुखकारक आहे. मात्र आपणच अज्ञानाने त्याचा उपभोग घेऊ शकत नाही व दुःखात व चिंतेत जगत असतो. दुःख व गरिबी यापासून दुःख दूर राहण्यासाठी खाली नंबरवरती फोन करा. Thank you.